सर, चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या का येतात?
हा प्रश्न बऱ्याच लोकांना पडतो. याची प्रमुख तीन कारणं आहेत. पहिलं प्रमुख कारण आहे जास्त वेळ सूर्यप्रकाशात राहणं. उन्हाच्या अतिप्रकाशामुळे त्वचेवर असणारं जे कोलॅजन आहे ते ब्रेकडाऊन होतं. दुसरं प्रमुख कारण आहे झोपेची कमतरता. झोप नीट न झाल्यामुळे तुमची त्वचा रिपेअर होत नाही आणि रिंकल्स लवकर यायला लागतात. तिसरं प्रमुख कारण आहे अयोग्य आहार आणि तुमच्या मनावर, मेंदूवर असलेला ताणतणाव. तुम्ही खात असलेले प्रोसेस्ड फूड आणि तुमच्या मनावर असलेला ताणतणाव दोघेही तुमच्या चेहऱ्यावरचा ग्लो हे कमी करत असतात. तुम्ही काळजी करू नका, माझ्याकडे बेस्ट उपाय पण आहेत. पहिला उपाय म्हणजे रोज कमीत कमी 7 ते 8 तास चांगली झोप घ्यायला हवी. दुसरं, हानिकारक सूर्यकिरणांपासून वाचवण्यासाठी उन्हात जाण्या अगोदर तुम्हाला नॅचरल पद्धतीने बनवलेलं सनस्क्रीन लोशन वापरला पाहिजे. तिसरं, तुमच्या दैनंदिन आहारामध्ये व्हिटॅमिन सी युक्त आणि अँटीऑक्सिडंट युक्त पदार्थांचा समावेश केला पाहिजे. व्हिटॅमिन सी युक्त म्हणजे सगळे आंबट फळे जसं आवळा, लिंबू, संत्रा इत्यादी. आणि अँटीऑक्सिडंट मिळवण्याचा रिचेस्ट सोर्स आहे ग्रीन टी, ब्लूबेरी, ब्लॅकबेरी आणि डार्क चॉकलेट. शेवटचं आणि चौथा पर्याय म्हणजे तुमचा मानसिक ताणतणाव कमी करण्यासाठी तुम्ही प्राणायाम आणि मेडिटेशन करायला हवं. ह्या गोष्टी तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये समाविष्ट करा आणि बघा, तुमची त्वचा ही नेहमी तरुण दिसेल आणि सुरकुत्या लवकर येणार नाही.